हॅलो, नमस्कार. आम्ही आलो आहोत तुळजापूरला. तुळजापूरची देवी अंबाबाई ही आमचं कुळदैवत आहे आणि इथे आल्यानंतर सगळ्यात आधी दोन दोन का होईना पण इथल्या ज्या बांगड्या आहेत त्या हातामध्ये घालाव्या लागतात, अशी पद्धतच आहे. तर मी इथे बांगड्या घालते आणि सासूबाई पण आल्या होत्या सोबत, त्या पण बांगड्या वगैरे घालून मग आम्ही दर्शनासाठी आत गेलो. गेली दोन वर्ष झालं यायचं होतं, चाललं होतं की जाऊ जायचं जायचं आहे. वर्षातून एकदा तरी आपल्या कुलदैवताला जाऊन कुळाचार जो आहे तो करायला हवा. पण दोन वर्षात काही तसा योग आला नाही. पण आज अचानकच इथे दर्शनासाठी येण्याचं ठरलं. असं म्हणतात की जेव्हा देव आपल्याला बोलवतो तेव्हाच आपल्याला त्याच्या दर्शनाचा योग येतो आणि आज असं म्हणता येईल की खरंच देवीने आम्हाला अचानकपणे बोलवलं आहे. तर दर्शनासाठी आम्ही पोहोचलो. इथे आवारात सगळीकडे हळदी कुंकू, कवड्यांची माळ वगैरे सगळं विकायला असतं. मंदिरात प्रवेश केल्यानंतर बाजूलाच कल्लोळ लागतो. कल्लोळ म्हणजे या ठिकाणी अनेक तीर्थांचं पाणी जे आहे ते एकत्र येतं, म्हणूनच याला कल्लोळ असं म्हटलं जातं. इथे थोडंसं हातपाय वगैरे स्वच्छ धुवून मग आम्ही दर्शनासाठी गेलो. घरूनच आंघोळ करून आलो होतो, त्यामुळे पूर्ण आंघोळ केली नाही इथे. पण इथे आंघोळ करण्याचं पण खूप मोठं महत्त्व आहे. मंदिरात इथे उजव्या सोंडेचा गणपती आहे, सिद्धिविनायक, त्याचं दर्शन घेतलं आणि मग आम्ही गाभाऱ्यात गेलो. देवीचं पण खूप छान दर्शन झालं. वीक डेजमध्ये गेल्यामुळे अजिबात मंदिरात गर्दी नव्हती. खूप सुंदर प्रकारे दर्शन आम्हाला भेटलं. हा जो रस्ता आहे ना, इथून पालखी जाते देवीची आणि इथूनच अन्नपूर्णा मातेचं मंदिर पण आहे पुढे गेल्यानंतर. दर्शन घेतल्यानंतर आम्ही थोडा वेळ इथे बसून राहिलो. मंदिराच्या परिसरातच असं बसण्यासाठी पण सोय केलेली आहे, पायऱ्या बनवलेल्या आहेत. अशा प्रकारे बऱ्याच दिवसांपासूनची माझी इथे येण्याची इच्छा पूर्ण झाली. तुम्ही पण जो काही तुमचं कुळदैवत आहे, कुलाचार आहे ते नियमितपणे करत जा, आपल्याला काहीच कमी पडत नाही. तर हा छोटासा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमचं कुळदैवत कुठलं आहे ते कमेंट बॉक्समध्ये शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या and always stay positive. Bye bye.